नमस्कार, मी विशाल परदेशी. news एटीन लोकमत प्रस्तुत nashik sanman दोन हजार बावीस या पुरस्कार सोहळ्यात नाशिकच्या पुण्यनगरीत आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. हीच ती नाशिक नगरी ज्याला रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून देखील ओळखलं जातं. हीच ती नाशिक नगरी जिने अनेक साहित्यिक कलावंत या महाराष्ट्राला देऊ केले आणि हीच ती नाशिक नगरी ज्याचं थोडक्यात वर्णन करायचं झालं आम्ही नाशिककर म्हणून तर फार आवर्जून सांगतो की मंत्रभूमी ते यंत्रभूमी आमच्याकडे सगळं आहे. त्याच्यामधले कुठलेही टप्पे तुम्ही चोखाळून बघा, तपासून बघा, आम्ही कुठेही कमी नाही अशा आम्ही नाशिकची मंडळी आहोत. याच नाशिककरांच्या उपस्थितीत नाशिककरांमधल्याच वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या दिग्गजांचा, ज्यांनी आम्ही काहीतरी समाजाला देऊ लागतो या भावनेतनं त्यांच्याकरता काम केलं, त्यांचा सन्मान करणार आहोत, त्यांचं कौतुक करणार आहोत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. जोरदार टाळ्यांमध्ये आपण खरं तर चला भेटूयात पुढल्या अशा व्यक्तिमत्वाला ज्यांचं काम फार वेगळ्या पद्धतीचं आहे. अध्यात्म या शब्दाची जोड आयुष्याला लावून घेत असताना त्यांनी त्यांच्या विचारांची बाग जी आहे ती वेगळ्या अर्थाने फुलवली आहे. जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल, बघूया त्यांची एवी.
पेझे गावातल्या shriram शक्तिपीठाचे पीठाधीश्वर आणि hanuman भक्त महंत अशी स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांची ओळख. गेल्या तीस वर्षात त्यांनी अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले, ज्यात प्रामुख्यानं गोदावरी प्रदूषण स्वच्छता अभियानाचा उल्लेख करावा लागेल. दुर्गम भागातील आदिवासी कुपोषित बालकांना पोषण आहारासोबत वैद्यकीय सेवा पुरवण्याचं काम ते अनेक वर्षांपासून करतायत. अंधश्रद्धेच्या जोखडातून आदिवासी समाजाला सोडवण्यासाठी जनजागृती आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य करतायत. त्यांच्या याच सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना नाशिक गौरव पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होतोय.
स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, आपलं खूप खूप अभिनंदन. news एटीन लोकमत प्रस्तुत nashik sanman दोन हजार बावीसमध्ये आज आम्ही आपला सन्मान करतोय. या अध्यात्म क्षेत्रात वावरत असतानाही बुवाबाजीला आपला प्रचंड विरोध आहे, त्या विरोधात आपण काम करता, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करता, खास करून कुपोषणाच्या बाबतीत देखील आपलं काम हे जोरकसपणे सुरू असतं. मी विनंती करेल आजच्या आमच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय अतिथी डॉक्टर भारती पवार यांना की आपण त्यांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करावा.
मी विनंती करेल स्वामी आपल्याला की आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपण सुंदर असे हिरे मोती निवडले. मी नाशिककर, त्याचा खूप अभिमान आहे मला. मला असं वाटतं की माझं कार्य बघणारा माझा हा देश, माझा महाराष्ट्र, माझे नाशिककर आहेत. आजचा जो ही पुरस्कार आहे, हा सन्मान आहे, तर ज्यांनी मला जन्म दिलेला आहे आणि आज त्यांच्या कृपेने मी इथे उभा आहे, त्या आई वडिलांना मी समर्पित करेल. आज माझ्यासमोर माझे सर्व नाशिककर आहेत आणि सर्वांनी आदराने मला इथं बोलवलं, तर त्या नाशिककरांसाठी मी हा पुरस्कार समर्पित करेल. आणि माझा हा दिव्य भारत, माझ्या दिव्य भारतामध्ये माझ्यासारखे अनेक साधू संत महापुरुष, तत्वज्ञानी आणि आपण सर्व सज्जन मायबाप जे सेवा करत आहात, तर तुमच्या चरणी मी हा समर्पण करेल. कारण जाता जाता एवढंच सांगेल की काम करत असताना भगवान परमात्मा एक आपल्याला सांगून देतो, If any of you desire to follow me, let them deny themselves, come of their ego and possessions and then come unto me. Thank you. खूप आनंद वाटला.
स्वामीजी, आपलं खूप खूप अभिनंदन. आणि या सोहळ्याच्या माध्यमातून नाशिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांचं आपण कौतुक केलं, यातनं त्यांचं कार्य देखील ठळकपणे आपण जाणून घेतलं. news एटीन लोकमत प्रस्तुत nashik sanman दोन हजार बावीस हा सोहळा associate sponsor Guru publicity, Shri Swami Samarth media, Shri Shiva Shambhu development multipurpose agro private limited यांच्या सहकार्याने आज इथे पार पडलेला आहे. पुन्हा एकदा सगळ्या नाशिककरांचे आभार आणि धन्यवाद.